आपलं स्वागत आहे नुकतेच नांदेड जिल्हा परिषदच्या आरक्षण ओबीसी ओबीसी महिलांना सुटलेलं आहे तरी आपण बारड गटातून आणि मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या नात्यानं आपण बारड या गटातून निवडणूक लढवणार आहात की नाही याबद्दल आपली प्रतिक्रिया अजून जिल्हा परिषद निवडणुकीचा आरक्षणाचा गटाचा आरक्षण अजून घोषित झालेलं नाही मुदखेड तालुक्यात दोन है बारे गट आहेत त्यापैकी बारेड हा गट राजकीय केंद्रबिंदू समजला जातो त्या माध्यमातून विषय केला जर समजा खुल्या प्रवर्गासाठी जर हा गट सुटला तर या गटामधून खुल्या प्रवर्गातून पक्षाने जर मला काँग्रेस पक्षाने निवडणूक लढण्याची संधी दिली तर मी निश्चितच निवडणूक लढणार नाही सध्या महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलेलं आहे तर येणाऱ्या काळात बारड हे ओबीसी किंवा सर्वसाधारण साठी जर सुटलं तर आपण ओबीसी मधून निवडणूक लढवणार का ओबीसीचा मुद्दा जो अजून क्लिअर झालेला नाही मनोज जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅजेट प्रमाणे ओबीसीचे प्रमाणपत्र द्यावे हा मुद्दा लावून धरलेला आहे ला आणि शासनाने तो मान्य पण केलेला आहे परंतु गॅजेटच्या आधारे ज्या काही नोंद सापडत आहेत त्या आधारेच आता येणाऱ्या पुढच्या काळात भविष्यामध्ये म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ते स्पष्ट होईल त्यानंतरच ओबीसीचा प्रश्न निकाली निघेल आणि ओबीसी जर ओबीसीचे प्रमाणपत्र जर मिळाले तर निश्चितच आपण की ओरिजिनल ओबीसी लाभार्थी आहेत कदाचित जर मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र सर्कल मध्ये भेटलं नाही आणि जर काँग्रेसकडून ओबीसीचे जर जे जुने ओबीसी कार्यकर्ते आहेत काँग्रेसमधले का चा का हे जर इच्छुक असेल तर त्याला उमेदवारी देणार का निश्चितच आम्ही ओबीसीचा चेहरा हा काँग्रेस पक्ष ज्यांना जो हक्कदार आहे आणि जो काँग्रेससाठी निष्ठेने काम केला निश्चितच त्याला त्याला आम्ही देऊ आणि पूर्वी मुख्य तालुका असो भोकर मतदारसंघ असो हे काँग्रेसचा बाले किल्ला म्हणून ओळखला जातो तर नुकत्याच मागे विधानसभेमध्ये झालेल्या निवडणुकीत या मतदारसंघाचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले त्यामुळे हा किल्ला काँग्रेसचा म्हणून ओळखला जाओ की भाजपचा म्हणून ओळखला जाओ आपण काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहोत तर आपली फाईट भाजपची होणार आहे या संदर्भात काय प्रतिक्रिया गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाण साहेबांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि या तालुक्याने एक आ, काँग्रेसचा बालेकिल्ला साबित ठेवून दाखवून दिलं की कोणी जरी काँग्रेस पक्षाचा सोडला तर त्याचा परिणाम कुठलाही दिसत नाही आणि ते दाखवून दिलेलं आहे जनता आजही काँग्रेस सोबत आहे सर्व धर्माला घेऊन चालणारा पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष जिल्हा परिषद तालुक्यात कशा लढणार आता यावेळी जिल्हा परिषद आम्ही आमचे खासदार रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढणार आहोत तसेच आमचे विधानसभेचे युवा नेते पप्पातील कोंडेकर यांच्या माध्यमातून निश्चितच या ठिकाणी आमची मोठी बांधणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या सोबत जे कार्यकर्ते आहेत ते एक निश्चित राहणारे आहेत आणि आजही आमच्या काँग्रेस पक्षाला चांगले दिवस आहेत आणि काँग्रेस पक्षासोबत सर्वसामान्य जनता आहे त्यामुळे आम्हाला घाबरण्याची किंवा भीती देण्याचे काही कारण नाही काँग्रेस पक्ष ज्याला तिकीट देईल त्याच्यामध्ये आम्ही ताकद निश्चित निवडणूक लढू शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस उबाटा उद्धव ठाकरे यांची जी आपली काँग्रेसची महायुती होती आघाडी याबद्दल या, या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत पंचायत समितीच्या निवडणुकीत आपली या मुदखेड तालुक्यात काँग्रेसच्या तुम्ही तालुका अध्यक्ष या नात्याने आघाडी होईल का तुमची आता हा निर्णय खरोखरच म्हणजे पक्षश्रेष्ठीचा आहे वरिष्ठांचा आहे त्यामुळे ते काय निर्णय घेतील त्यांच्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला महाविकास आघाडीने सांगितलं युती करावं लागेल युती करणार महाविकास आघाडीची